क्रेडाई प्रॉपर्टी एक्सपोचं उद्घाटन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते करण्यात आलं. 5 फेब्रुवारीपर्यंत हे प्रदर्शन सुरू राहणार आहे.
क्रेडाई सोलापूर आयोजित प्रॉपर्टी एक्सपो 2024चं शुक्रवारी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते थाटात उद्घाटन झालं. या प्रसंगी क्रेडाई नॅशनलचे उपाध्यक्ष सुनील फुरडे अध्यक्षस्थानी, तर कोठारी ग्रुपचे व्यवस्थापकीय संचालक उज्ज्वल कोठारी व HDFC बँकेचे बिझनेस डेव्हलपमेंट विभागाचे assistant vice president Amol Wayal, Kalika स्टीलचे रुपेश बागडिया यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मंचावर अध्यक्ष अभय सुराणा, माजी अध्यक्ष शशिकांत जिद्दीमणी, उपाध्यक्ष अभिनव साळुंके, प्रदर्शनाचे समन्वयक व उपाध्यक्ष आनंद पाटील, खजिनदार राजीव दीपाली, सहसचिव संकेत थोबडे आदींची उपस्थिती होती. कोठारी प्लंबिंग पाईप्स हे मुख्य प्रायोजक असून HDFC bank व कालिका स्टील हे सहप्रायोजक आहेत. अध्यक्ष अभय सुराणा यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं, तर सचिव संतोष सुरवसे यांनी आभार मानलं. सूत्रसंचालन ऐश्वर्या हिबारे यांनी केलं. या प्रसंगी क्रेडाई सोलापूर शाखेचे समिती सदस्य उमेश लोलगे, जयंत होले पाटील, गौरीशंकर रुगे, माऊली झांबरे, चंद्रशेखर अक्कलकोटे, अनिल तेल्लूर, रोहन नागनसुरे, युवराज चुंबळकर, संजय तोष्णीवाल यांच्यासह माजी अध्यक्ष राजेंद्र शहा, प्रदीप पिंपरकर, शिरीष गोडबोले, नंदकिशोर मुंदडा, प्रियदर्शन शहा, समीर गांधी, गुरुराज येल्लट्टी, अविनाश बचुवार, सदस्य राजेश गांधी, वेदांत मुंदडा, जिगर पटेल, प्रमोद हिंगे, संजय पटेल, राजू मिंजगी, क्रेडाईच्या वुमन्स विंगच्या माधुरी मुंदडा, दीपाली गांधी, रुपा सुराणा, मनीषा शहा आदी उपस्थित होते. या प्रदर्शनात शहरातील विविध भागातील bungalow, flats, row houses, shops, प्लॉटसह बांधकाम मटेरियल सप्लायर्स यांनी आपले 50 स्टॉल उभारले आहेत. गृहकर्ज देणाऱ्या वित्तीय संस्थांनी स्टॉलद्वारे माहिती उपलब्ध केली आहे. हे प्रदर्शन सोमवार दिनांक 5 फेब्रुवारीपर्यंत दररोज सकाळी 10 ते रात्री 8 पर्यंत नॉर्थ कोर्टच्या मैदानावर आयोजित करण्यात आलं आहे. डोम आकाराच्या मंडपात स्टॉलची आकर्षक उभारणी, धुळीपासून संरक्षण देण्यासाठी संपूर्ण आच्छादित असल्यानं हे प्रदर्शन सोलापूरकरांना नक्कीच आवडेल असा विश्वास अध्यक्ष अभय सुराणा यांनी व्यक्त केला.